नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवपूजा झाल्यानंतर लगेचच ही 5 कामं करू नका. असं केल्यामुळे देवपूजा केल्याचं फळ आपणास मिळणार नाही, उलट घरामध्ये दोष लागतो. हिंदू संस्कृतीत देवतांची पूजा नित्य उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती प्राप्त होते, घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळत असतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करताना काही गोष्टीची काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. त्याचबरोबर देवपूजा झाल्यानंतर जर ही 5 कामं तुम्ही करत असाल तर देवपूजा केल्याचा कुठलाही लाभ आपणास मिळत नाही. घरात सुखसमृद्धी कायम राहावी, त्याचबरोबर घरात पैसा टिकावा, घरात पैसा बरकत यावा, घरातील लोकांची प्रगती व्हावी यासाठी आपण मनोभावे रोज देवांची पूजा करतो. जर आपण अशी 5 कामं देवपूजा झाल्यानंतर करत असाल तर आपणास कुठलाही लाभ मिळणार नाही. तर मंडळी, देवपूजा झाल्यानंतर ही 5 कामं जर तुम्ही टाळलात तर तुम्हाला संपूर्ण पूजेचं फळ मिळणार आहे व घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर कायम टिकून राहणार आहे. पूजा केल्यानंतर किंवा मंत्रजाप केल्यानंतर ही 5 कामं कधीच करू नका. यामुळे पूजा केल्याचं पुण्य मिळणार नाही, देवापर्यंत ती पूजा पोहोचणारच नाही. तर अशा पूजेचा काहीच अर्थ नसतो. आपण केलेली पूजा देवापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर या 5 चुका टाळल्याच पाहिजे. आपण घरामध्ये रोज देवपूजा करतो, मंत्रजाप करतो, यामुळे घरात सुख समृद्धी येते, देवांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. यामुळे पूजेचे काही महत्त्वाचे नियम असतात. नियम काही अवघड नसतात, ते सोपेच असतात, पण त्याकडे खरंच लक्ष देण्याची गरज असते. या 5 चुका टाळून जर तुम्ही रोज पूजा केलात तर खरंच पूजा देवापर्यंत पोहोचते व आपल्याला इच्छित फळ सुद्धा मिळते. देवपूजा केल्यानंतर कोणत्या चुका करायच्या नसतात, त्यातील पहिली चूक आहे, आपण देवपूजेला बसतो त्यावेळी शुद्ध व धुतलेलेच कपडे परिधान करून पूजा करतो, पण पूजा झाल्यानंतर आरती करतो. आता पूजा संपन्न झालेली आहे म्हणून आपले पूजा करतेवेळी परिधान केलेले वस्त्र बदलण्याची चूक कधीही करू नका. आपण मनोभावे देवाची पूजा करतो. देवपूजा करतेवेळी जी सकारात्मक ऊर्जा देवापासून निघून आपल्यापर्यंत पोहोचलेली असते, आपल्यावर देवांच्या सकारात्मक ऊर्जेची वर्षा झालेली असल्यामुळे देवपूजा झाल्यानंतर देवपूजा करतेवेळी आपण जे कपडे परिधान केलेले असतात ते कधीही बदलू नका. दुसरी चूक आहे जी देवपूजा केल्यानंतर आपणास करायची नसते, ती म्हणजे देवपूजा केल्यानंतर लगेचच हातपाय तोंड धुवू नका किंवा आंघोळ कधीही करू नये.
आपण देवपूजा तर आंघोळ करूनच करतो, पण देवपूजा केल्यानंतर हातपाय तोंड धुणे सुद्धा योग्य नाही. तर मंडळी, देवपूजा करतेवेळी देवांची पवित्र शक्ती, देवांची पवित्र नजर आपल्यावर पडलेली असते. पूजा केल्यानंतर लगेचच हातपाय तोंड धुल्यामुळे देवांची आपल्यावर जी पडलेली नजर असते, सकारात्मक शक्ती जी आपल्यावर पडलेली असते ती पाण्याने धुवून जाईल. त्यामुळे देवपूजा झाल्यानंतर लगेचच कधीही हातपाय तोंड धुवू नका. तिसरी चूक आहे, देवपूजा झाल्यानंतर अपशब्द कधीही बोलू नका. तर मंडळी, आपण देवपूजा करतेवेळी देवांच्या सानिध्यात असतो, देवासोबतच असतो. मग देवपूजा झाल्यानंतर लगेचच आपण कोणाबद्दल अपशब्द वापरतो, कोणाचा अपमान करतो किंवा आपल्या बोलण्याने कोणाचे मन दुखले असेल तर देवपूजा केल्याचं काहीच फळ आपणास मिळणार नाही. देव सर्वांचाच पिता आहे. आपल्या दुसऱ्या एखाद्या निष्पाप बाळाचा अपमान होत असेल, दुसऱ्या एखाद्या बाळाचं मन दुखत असेल तर देव आपणास इच्छित फळ कसे देणार? यासाठी पूजा झाल्यानंतर शक्यतो मौन पाळावे किंवा मधुर शब्दाचा वापर करा. आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. चौथी चूक, देवपूजा केल्यानंतर लगेचच पैसे किंवा धन कोणाला देऊ नका. तर मंडळी, आपण देवाजवळ सुख समृद्धी व ऐश्वर्याची कामना करतो. देवाची सकारात्मक शक्ती आपल्यावर होत असतानाच आपण आपल्याजवळचं धन कोणाला देतो किंवा कोणाजवळून धन घेतो हे योग्य नाही, याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. देवपूजा झाल्यानंतर लगेचच कोणाला पैसे देणे व घेणे टाळलं पाहिजे. पाचवी चूक आहे, देवपूजा केल्यानंतर लगेचच कधीही झोपू नका. तर मंडळी, देवपूजा केल्यानंतर झोपणे हे दरिद्रपणाचे लक्षण आहे. देवांचा आपल्यावर आशीर्वाद होतो, त्याचा उघड्या डोळ्यांनी अनुभव घ्या. झोपल्यानंतर आपणास काय फळ मिळणार आहे? तर मंडळी, देवपूजा झाल्यानंतर कधीही झोपू नका, हे आपल्याकरिता योग्य नाही. तर मंडळी, शेवटचा व सर्वात महत्त्वाचा नियम, देवपूजा झाल्यानंतर लगेचच घर झाडून काढू नये. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही. देवपूजा केल्याचं कुठलंही फळ आपणास मिळत नाही. त्याचबरोबर देवपूजा झाल्यानंतर लगेचच घर पुसू नये, यामुळे सुद्धा आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी बरकत देत नाही. आपण देवपूजा करतो त्यावेळी घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आपण झाडून काढल्यामुळे किंवा फरशी पुसल्यामुळे घरातील सकारात्मक वातावरण नष्ट होतं. यासाठी देवपूजा झाल्यानंतर लगेचच झाडून काढणे किंवा फरशी पुसणे हे शुभ मानले जात नाही, हे दरिद्रपणाचे लक्षण मानले जाते. अशी 5 कामं जर तुम्ही देवपूजा केल्यानंतर करत असाल तर घरामध्ये सुखशांती समृद्धी टिकणार नाही व देवपूजा कितीही तुम्ही मनोभावे करत असाल तर त्या पूजेचं तुम्हाला कुठलंही फळ लाभणार नाही. यासाठी देवपूजा झाल्यानंतर या चुका तुम्ही कधीही करू नका. देवपूजा झाल्यानंतर कधीही हे 5 कार्य करू नका व आपल्या भाग्यावर याचा परिणाम होऊ देऊ नका.
या चुका टाळून जर आपण सुखी व समाधानी होत असेल तर या चुका आपण नक्की टाळतो. कारण देवपूजेचं पूर्ण फळ मिळावं असं वाटत असेल तर या 5 चुका टाळल्याच पाहिजे, तरच तुम्हाला देवपूजेचं पूर्ण फळ मिळणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.